राष्ट्रवादी नगरसेवकाची चंदन तस्करी उघडकीस आली आणि शरद पवारांनी आष्टीची सभाच रद्द केली. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी दोन्ही बाजूच्या पवारांकडून एकमेकांवर धारदार टीका करण्यात आली. बारामतीतल्या लढतीचा प्रचार संपून काही तास होत नाही तोच शरद पवारांनी त्यांच्या दुसऱ्या दिवशीच्या सर्व नियोजित सभा आणि दौरे रद्द केले होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे शरद पवारांचे कार्यक्रम रद्द करण्यात आले आहे असं सांगण्यात आलं असलं तरी त्याचं कारण मात्र वेगळंच होतं. जसं पुष्पा या सिनेमात चंदन तस्कर दाखवला होता, अगदी त्याचप्रमाणे बीडमधील केजमध्ये सुमारे दोन कोटी रुपये किमतीचे चंदन केज पोलिसांनी जप्त केले. बीडमधील केज येथे सुमारे दोन कोटी रुपये किमतीचं चंदन केज पोलिसांनी जप्त केलं असून सिनेमातील चंदन तस्कर पुष्पाच इथं पाहायला मिळाल्याची चर्चा इथं आहे. नेमकं इथं काय घडलं आणि शरद पवारांचा त्याच्याशी काय संबंध आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सुमारे दोन कोटी रुपयांची चंदन तस्करीची चोरी केज पोलिसांनी पकडली. त्यात बीड लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीनं बजरंग सोनवणे यांचे निकटवर्तीयच नव्हे तर प्रचारात प्रमुख असलेले बालाजी जाधव हे केजचे नगरसेवक तसेच शरद पवार राष्ट्रवादी गटाचे ते असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाल्यानंतर राज्यभरात खळबळ उडाली. या घटनेची गंभीर दखल दस्तूर खुद्द शरद पवार यांनी सुद्धा घेतली आणि स्वतःच अंतर्मुख होऊन सोनवणे यांच्या प्रचारासाठी दिलेली सभा रद्द केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. आणि एवढेच नव्हे तर प्रकरण पुढे आल्यानंतर फार मोठा फटका सोनवणे यांना बसू शकतो. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत केजला दोन कोटी रुपयांचं चंदन तस्करी पोलिसांनी कारवाई करून मुद्देमाल व आरोपीसह पकडल्यानंतर जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली. आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या कर्मभूमीतच चंदन चोरीचा प्रकार उघडा पडला. यातले आरोपी बालाजी जाधव राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पक्षाचे नगरसेवक आणि बजरंग सोनवणे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. दोनही आरोपी सोनवणे यांच्या प्रचारात खुलेआम फिरत होते आणि ज्याचे छायाचित्र देखील सोशल मीडियावर प्रसिद्ध झालं होतं. उमेदवारी मिळाल्यानंतर किसान पुत्र नावाने उपाधी लावून सोनवणे यांनी घेतली खरी, मात्र चंदन चोरीमुळे किसान पुत्राचा खरा चेहरा समोर आला. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला अंतर्मुख करायला लावणारी सदरची गंभीर घटना म्हणावी लागेल.
असं असे उमेदवार बीडच्या जनतेच्या समोर साहेबांनी का लादले, हा सवाल आता मतदारच करू लागले आहे. दरम्यान बजरंग सोनवणे यांच्या निवडणूक प्रचारासाठी काल आष्टीत शरदचंद्र पवार यांची जाहीर सभा पूर्वनियोजित होती. मात्र एक दिवस अगोदर उमेदवाराच्या गावात, त्यातही कार्यकर्त्यांनी केलेला उद्योग समोर आला. कदाचित स्वतःच पवार साहेबांनी अंतर्मुख होऊन सभा रद्द केली केली असावी असे तर्कवितर्क काढले जात आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर रद्द झालेली सभा घेण्याची वेळ आली खरी, पण पवार साहेबांच्या सभा रद्द होण्यामागचं प्रमुख कारण चंदन तस्करीच असल्याचं बोललं जातंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.